केसामध्ये कोंडा म्हणजेच dandruff होणं ही सध्याची अगदी कॉमन तक्रार आहे. तर यामागची कारणं काय असतात, केसांची काळजी कशी घ्यायची आणि अगदी साध्या सोप्या घरगुती उपायांनी केसातील कोंडा कमी कसा करता येईल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती, मनसा वेलनेस मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. केसामधला कोंडा म्हणजे ज्याला आम्ही आयुर्वेदिक भाषेमध्ये दारुणक असं म्हणतो, तर हा खरं तर क्षुद्र रोग आहे, म्हणजे किरकोळ आजार आहे. पण हा जर सतत अनेक दिवस राहिला तर मग त्याच्यामुळे केस गळायला सुरुवात होते, पातळ होतात केस एकदम, नंतर खाज खूप सुटते. त्यामुळे ज्यांना कोंडा होतो त्या लोकांचा हात सतत केसामध्ये असतो, सतत खाजवत असतात, which is really unhygienic. आणि तिसरं म्हणजे जर हा स्किनवर म्हणजे चेहऱ्यावर पडत राहिला तर त्यामुळे बारीक बारीक पुरळ येतात किंवा पिंपल्स येण्याची टेंडन्सी होते. त्यामुळे याच्या वेळीच उपचार करणं हे गरजेचं असतं. यासाठीची कारणं काय असतात ते आपण बघूया. तर आयुर्वेदानुसार कोंडा हा दोन दोषांच्या इम्बॅलन्समुळे होतो, वात आणि कफ. तर ड्रायनेस वाढला म्हणजे रुक्षता वाढली शरीरामध्ये तर वाताचा इम्बॅलन्स होऊन त्याच्यामुळे पण होतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल थंडीमध्ये नॅचरली थोडीशी रुक्षता वाढते, किंवा जर तुम्ही नवीन ठिकाणी शिफ्ट झाला असाल तर मग तिथलं हवा पाणी सगळं बदललं आणि त्याच्यामुळे जर ड्रायनेस वाढला तर त्याच्यामुळे dandruff होऊ शकतो. किंवा उलट पण असतं, म्हणजे जर खूप तेल असेल केसामध्ये आणि ते तेल निघालं नाही, तुम्ही स्वच्छ केस धुतले नाही तर तो तेलाचा थर साठून राहतो आणि त्याच्यातच मग परत धूळ पोल्युशन असं बसत राहतं आणि त्याच्यामुळे पण dandruff होऊ शकतो. त्यामुळे या दोन्हीचा बॅलन्स साधणं महत्वाचं असतं. म्हणजे खूप ड्रायनेस पण वाढता कामा नये आणि खूप तेलकट आणि केस असे अजिबात स्वच्छ होत नाही, तेलकट आहेत असं पण होता कामा नये. तिसरं महत्वाचं कारण असतं की तुम्ही जर टू व्हीलरमध्ये खूप फिरत असाल, बाहेर फिरत असाल तर वाऱ्यामुळे आणि केस कव्हर नाही केले तर त्याच्यातच धूळ बसते, पोल्युशन बसतं आणि ह्याच्यामुळे पण केसामध्ये कोंडा होऊ शकतो. चौथं कारण आहे की बऱ्याच जणांना सतत शॅम्पू, कंडिशनर किंवा वेगवेगळे हेअर प्रॉडक्ट बदलायची सवय असते किंवा ट्राय करायची सवय असते. तर सतत केसांवर जर केमिकल्सचा मारा करत असाल तर ते तात्पुरतं थोडंफार बरं दिसतं, पण त्याच्यामुळे इव्हेंच्युअली केस खूप ड्राय होतात आणि त्यामुळे मग वरचेवर केसात कोंडा होण्याची टेंडन्सी तयार होते. बरं, आता आपण याच्यावरच्या उपायांकडे येऊया, कारण आजकाल सगळ्यांना असे क्विक उपाय पाहिजे असतात आणि पटकन आणि इझी. तर सोपा उपाय आहे, बाजारातून निंब तेल घेऊन यायचं, कडुनिंबाचं तेल. आठवड्यातून एक वेळा, म्हणजे जेव्हा तुम्हाला सुट्टी असते, व्यवस्थित वेळ असतो तेव्हा केस धुवायच्या साधारण एक तास आधी तेलाने मसाज करायचा. तर तेल कसं घ्यायचं, निंब तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घरात जे तुमच्या खोबरेल तेल अवेलेबल असतं ते मिक्स करायचं आणि ह्या हे दोन्ही थोडंसं कोमट करून मग त्या तेलाने केसाला छान म्हणजे स्कॅल्पला मसाज करायचा.
तेल गरम करताना कधीही डायरेक्ट गॅसवर ठेवले असं करायचं नाही, तर एका वाटीत काढून घ्यायचं, ही दोन्ही तेलं मिक्स करायची आणि गरम पाण्यामध्ये ही वाटी ठेवायची. थोडंसं कोमट झालं की मग त्याने असं हेअरला छान स्कॅल्पला मसाज करायचा. तर त्याने रक्ताभिसरण सुधारतं, मग त्याच्यानंतर जी डेड स्किन आहे ती सगळी निघून जाते, त्यामुळे मग नवीन केसांची ग्रोथ व्हायला पण त्याने मदत होते. एक तास साधारण ठेवा तुम्ही हे. मग त्याच्यानंतर आंघोळीच्या वेळेला केसांना दही लावायचं, म्हणजे जसं तुम्ही तेल अप्लाय केलं तसंच दही लावायचं. तर आंबट गोष्टी ज्या असतात तर त्या जनरली क्लिन्झिंग असतात, म्हणजे सगळं स्वच्छ करणार असतात, त्यामुळे दही लावायचं. त्याच्यानंतर केस शिकेकाईनी स्वच्छ धुवायचे, शिकेकाई पावडर. तर शिकेकाई पावडर आजकाल बाजारात पण मिळते रेडी, आणि तुम्ही जर स्वतः दळून आणत असाल तर मी असं रेकमेंड करेन की तुम्ही संत्र्याची म्हणजे वाळवलेली संत्र्याची सालं त्याच्यात घाला. तर संत्र्याची सालं आणि शिकेकाई आणि एक तर छान वास पण येतो आणि अगेन क्लिन्झिंगसाठी खूप चांगली मदत होते. शॅम्पूच्या बाबतीत मी असं सांगेन की कुठलाही शॅम्पू जरी असेल, म्हणजे हर्बल असू दे, अँटी डॅन्ड्रफ असू दे, तरी त्यात एक ना बेसिक केमिकल्स असतातच. म्हणजे हर्बल म्हटलं तरी शॅम्पू बनवण्यासाठी काही केमिकल वापरायला लागतात, त्यामुळे शक्यतो शॅम्पू हा प्रकार अवॉइड करा. तुम्हाला शिकेकाई मिळाली तर that is best. आणि हे स्वच्छ करायचं म्हणजे एक्स्ट्रा तेल जे आहे ते पण निघून गेलं पाहिजे. सो असं बॅलन्स तुम्ही साधायचा, म्हणजे खूप तेलकट पण नाही केस ठेवायचे आणि खूप ड्राय पण नाही ठेवायचे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून तसं सांगा. केसांच्या समस्येविषयी नवीन व्हिडिओ पण आपण अजून घेऊन येऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.